नवापूर तालुक्यात जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांचा पाहणी दौरा, राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वे गेटसंदर्भात दिले महत्त्वपूर्ण निर्देश. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासह नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधा सुलभ करण्यासाठी प्रशासनाकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. या अनुषंगाने जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी आज नवापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा व चिंचपाडा येथील रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून संबंधित विभागांना महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाची पाहणी दौऱ्यादरम्यान डॉक्टर सेठी यांनी महामार्गावरील सुरू असलेल्या दुरुस्ती व मजबूतीकरण कामांचा तपशीलवार आढावा घेतला. त्या म्हणाल्या, रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावेत, वाहतुकीसाठी सुरक्षिततेचे सर्व नियम काटेकोरपणे पाळावेत, अपूर्ण कामे लवकर पूर्ण करणे ही प्राधान्याची बाब आहे. त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एनएचएआयचे अभियंते व कंत्राटदारांना कामाच्या गुणवत्तेवर विशेष लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश दिले. नागरिकांच्या दैनंदिन प्रवासात होणारा त्रास कमी करणे आणि अपघाताची शक्यता टाळणे हे प्रशासनाचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे त्यांनी नमूद केले. चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तरची पाहणी. या भागातील गेट दीर्घकाळ बंद राहिल्याने स्थानिक नागरिकांना प्रवासात अडथळे निर्माण होत होते. त्यामुळे जिल्हाधिकारींनी रेल्वे विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, पंचायत प्रतिनिधी आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत स्थळ पाहणी केली. यावेळी त्यांनी सांगितले, नागरिकांच्या सुरक्षिततेसह प्रवास सुलभतेचे संतुलन राखणे गरजेचे आहे. रेल्वे गेट दीर्घकाळ बंद ठेवणे ही लोकहिताला बाधक गोष्ट आहे. संबंधित विभागांनी तातडीने उपाययोजना आखून आवश्यक नियमांनुसार गेट सुरू करण्याची कार्यवाही करावी. तसेच वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाची आखणी, सुरक्षा उपाययोजना आणि स्थानिकांच्या सोयीसाठी संयुक्त नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या पाहणीदरम्यान नवापूरचे तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, रेल्वे विभागाचे अधिकारी तसेच स्थानिक ग्रामस्थ आणि जनप्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारींच्या या भेटीमुळे नागरिकांच्या दीर्घकालीन तक्रारींचे निराकरण होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नवापूर तालुका प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.